सांगलीच्या राजकारणात सध्या एकच खळबळ उडाली. एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष Jayant Patil स्वतः भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात जोरात सुरू असताना, दुसरीकडे त्यांचेच विश्वासू सहकारी आणि ज्येष्ठ नेते Annasaheb Dange यांनी आज भाजपमध्ये प्रवेश करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. महत्त्वाचं म्हणजे डांगेंचा हा पक्षप्रवेश जयंत पाटलांच्या नेतृत्वाला खरंच धक्का देणारा आहे का, की हा कुठला त्यांच्या राजकीय रणनीतीचाच भाग आहे? या प्रश्नांनी सांगलीच्या राजकारणात नवं वादळ निर्माण केलंय आणि याच सर्व घडामोडींचा आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी चॅनलवर तुम्ही नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढा क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात आगामी महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले. राजकीय पक्ष आणि नेते मंडळी मोर्चे बांधणीला लागले असून बेरजेची गणितं आतापासूनच केली जात आहेत. अशातच सांगलीत भाजपने महाविकास आघाडीला दुसरा मोठा धक्का दिला. याआधी जयश्री पाटील यांच्या हातात कमळ देत काँग्रेसला त्यांनी धक्का दिला होता. त्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससह माजी प्रदेशाध्यक्ष आमदार Jayant Patil यांना मोठा धक्का दिलाय. होय, Jayant Patil यांचे जवळचे विश्वासू Annasaheb Dange यांनी घर वापसी करत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हाती कमळ घेतलंय. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, सांगली जिल्हा हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि विशेषतः Jayant Patil यांचा बालेकिल्ला मानला जातो. इस्लामपूर मतदारसंघातून Jayant Patil यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला मजबूत पाया दिलाय. शैक्षणिक आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्यांनी आपलं स्थान बळकट केलंय. यात Annasaheb Dange यांचा मोठा वाटा आहे, ज्यांनी या संस्थांच्या जाळ्याचं जतन आणि विस्तार केलं. मात्र आता डांगे यांच्या भाजप प्रवेशाने सांगलीच्या राजकारणात नवीन पर्व सुरू झालंय. तुम्हाला सांगते, ज्येष्ठ नेते Annasaheb Dange माजी मंत्री असून त्यांनी भाजप सोडल्यानंतर स्वतःचाच पक्ष काढला होता, पण तो पुढे न आल्याने ते Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीत आले होते. पक्षफुटीनंतरही ते Sharad Pawar यांच्या सोबतच होते, पण आता मुंबईमध्ये फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत घर वापसी केली आहे. अण्णासाहेब यांच्यासोबत त्यांची दोन्ही मुलं chiman dange आणि vishwanath dange यांनी देखील भाजपमध्ये आज प्रवेश केला. गेल्या काही दिवसांपूर्वी Annasaheb Dange यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट घेतली होती. त्यानंतर ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या होत्या. अखेर त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश करत आगामी निवडणुकींच्या तोंडावर जयंत पाटलांना मोठा धक्का दिलाय. त्यांच्या या प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी सांगलीमध्ये Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला मोठं खिंडार पडलं असल्याचं म्हटलं जात आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, Jayant Patil यांनी जेव्हा राजीनामा दिला त्यामागे मतदारसंघावर लक्ष केंद्रित करण्याचं कारण त्यांनी दिलं होतं.
मात्र डांगे यांच्या पक्षप्रवेशाने त्यांच्या होम ग्राउंडवरच नवीन आव्हान निर्माण झालंय. त्याचवेळी Jayant Patil स्वतः भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चाही राजकारणात आता सुरू आहेत, ज्यामुळे राजकीय संभ्रम आता वाढला आहे. म्हणजे बघा ना, एकीकडे Jayant Patil स्वतः भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात असताना दुसरीकडे त्यांचे विश्वासू नेते Annasaheb Dange यांनी देखील आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे कुठेतरी जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाची ही सुरुवात आहे का, असा देखील प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. तुम्हाला काय वाटतं, सांगलीच्या अण्णासाहेब डांगेंचा हा भाजप प्रवेश जयंत पाटलांसाठी धक्का आहे की त्यांचं कुठलं प्लॅनिंग आहे, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.